चमचमीत मटकीची उसळ. मोड आलेली मटकी, निवडून घेतलेली मटकी आहे, ही खराब निघाली आहे. मटकी कुकरमधनं शिजवून घ्यायची कारण ती पचायला जड असते. थोडं पाणी घालायचं. चार शिट्ट्या. कढीलिंब, कांदा, कांदा खोबऱ्याचं वाटण, मीठ, थोडासा गूळ, कोथिंबीर, मोहरी, हिंग, हळद, कढीलिंब, कांदा गुलाबी रंगावर होईपर्यंत परतायचा आहे. हा कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. तेल छान सुटलंय.
चोवीस स्पायसेस असणारा मालवणी मसाला.
हे थोडंसं परतून घ्यायचंय म्हणजे मसाला भाजला जाईल. आता मटकी मिक्स करणार. घट्ट किंवा पातळ हवं असेल त्या प्रमाणात पाणी, मीठ, गूळ. उसळ कशी रटरट शिजलीये. आदित्यला चवीला देऊयात बर का.
फार छान वास सुटलाय. आपला नेहमीचा मालवणी मसाला टाकलाय वाटतं. आहा, झकास, एन्जॉय.
एन्जॉय.